पुण्याच्या राजकारणात सध्या दोन दादांचा बोलबाला आहे. पहिले आहेत भाजपचे चंद्रकांत दादा पाटील आणि दुसरे आहेत राष्ट्रवादीचे अजित पवार. या दोघांमध्ये सध्या अघोषित संघर्ष सुरू आहे का असं वाटतंय, अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. त्याला कारण ठरली आहे ती दोन्ही दादांची वक्तव्य आणि या दोन दादांच्या वक्तव्यामुळे हजारो कार्यकर्त्यांच्या मनात शेकडो प्रश्न निर्माण झाले आहेत. पुण्याचे पालकमंत्रीपद म्हणजे अजितदादा हे वर्षानुवर्षाचं समीकरण, पण दोन हजार चौदा साली सत्ता बदल झाला आणि चंद्रकांत दादा पालकमंत्री झाले. दोन हजार एकोणीस साली पालकमंत्री पद पुन्हा अजितदादांकडे आलं. दोन हजार बावीस साली ते परत चंद्रकांत दादांकडे गेलं आणि आता दोन हजार तेवीस साली चंद्रकांत दादांकडून ते पुन्हा अजितदादांकडे आलंय. पुण्याच्या पालकमंत्री पदाचा असा खो खोचा खेळ दोन्ही दादांमध्ये सुरू आहे. चंद्रकांत दादा पाटील त्यांनी केलेली विधाने अजित पवार यांच्यासाठी अडचणीची ठरली आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात आम्हाला शरद पवारांचं राजकारण संपवायचं आहे असं विधान चंद्रकांत पाटील यांनी केलं होतं, पण त्या विधानामुळे सुप्रिया सुळे यांना सहानुभूती मिळाली. चंद्रकांत दादा पाटील यांच्या त्या विधानामुळे आपलं नुकसान झाल्याचा दावा अजित दादा पवार यांनी केला होता. पुण्यात मध्यवर्ती ठिकाणी एका पबमध्ये ड्रग पार्टी सुरू झाल्याचं नुकतंच निदर्शनास आलं आहे. त्यावरून चंद्रकांत पाटील यांनी अजित पवार यांना घेरलंय. मी पालकमंत्री असताना असे प्रकार घडत नव्हते असा दावा चंद्रकांत पाटील यांनी केलाय. त्यामुळे एका नव्या वादाला तोंड फुटलंय. आधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यानंतर शिवसेना आणि आता भाजपच्या नेत्यांकडून होत असलेल्या कोंडीमुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत कमालीची अस्वस्थता पसरली आहे. राष्ट्रवादीच्या आमदारांची एक बैठक नुकतीच झाली. निम्म्याहून अधिक आमदारांनी महायुतीतून बाहेर पडण्यासाठी अजित पवार यांच्यावर दबाव आणल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. मराठवाड्यातील आमदारांची संख्या त्यात अधिक असल्याचं बोललं जात आहे. अजित पवार यांच्यावर चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या टीकेचा राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी चांगलाच समाचार घेतलाय. चंद्रकांत दादा पुण्याचे पालकमंत्री असताना ड्रग्ज सारख्या चिंताजनक घटना घडल्या नाहीत, कारण त्यांच्या आशीर्वादाने हे सर्व काही पुण्यात व्यवस्थित सुरू होतं. अजितदादा पालकमंत्री झाल्यामुळे ह्या सर्व चिंताजनक घटना आज उघड झाल्या म्हणून चंद्रकांत दादा व्यथित आहेत असा दावा मिटकरी यांनी केलाय.